मी सांगत आहे. जिल्हा परिषद गट वाटत, जिल्हा परिषद गट वाटत, सौ संजोत सुरेश चव्हाण 978, उषा राजेश सावंत 1963, सौ राखी रामदास पालशेतकर 28, नोटा 44. पंचायत समितीचा गण 59 वाटत, संजना उदय माने 240, प्रणाली प्रकाश मालप 47. चौथ्या फेरी अखेरचे आहेत. संजना उदय माने 997, प्रणाली प्रकाश मालप 304, नोटा 29, एकूण 1330. 60 कळझोंडी, अनुष्का अभय खेडेकर एकूण 900, दीक्षा संतोष हळदणकर 749, नोटा 34, एकूण 1683. 61 खालगाव, स्वाती वैभव गावडे 764, सोनेहा प्रवीण गावणकर 1020, नोटा 42. पंचायत समिती गण 62 करबुडे, सुरेश विठू कारकर 436, प्रवीण दोंडू मेस्त्री पांचाळ 964, नोटा 34, एकूण 1434. जिल्हा परिषद 31 खालगाव, महेश बाबू शांताराम माप 2033, विनोद हरिश्चंद्र शीतप 1115, वैभव प्रज्ञा प्रभाकर यादव 82, नोटा 30, 3260.
दीपक
63 नेवरे,
भाऊ भाऊ का शांत बसलाय?
दिव्यता दत्ताराम आगरे 494, पूर्वा सचिन दुर्गवळी 1235, नोटा 33, 1762. 64 कोतवडे, हरिश्चंद्र नारायण धावडे 657, स्वप्नील सदानंद मयेकर 713, नोटा 48, एकूण 1418. 32 कोतवडे, गिरीश कृष्णा गैमार 150, लक्ष्मीकांत रामचंद्र मयेकर 38, उत्तम उद्धव मोरे 931, राजेश यशवंत साळवी 2010, नोटा 51, एकूण 3180.
65 साखरतर आदेश शशिकांत भाटकर 906, परेश रामकृष्ण सावंत 1039, नोटा 65, एकूण 2010. 66 झाडगाव म्युनिसिपल बाहेर सुगरा शहानवाज काझी 342, साक्षी परेश कुमठेकर 1244, नोटा 69, एकूण 1655. 33 झाडगाव म्युनिसिपल बाहेर सौ आस्था अमित धांगडे 1241, सौ श्रद्धा दीपक मोरे 2352, नोटा 72, एकूण 3665. 50 वैभव विठोबा पाटील 934, ज्ञानेश्वर बापल काशीनाथ वाडकर 336, नोटा 30, एकूण 1350. 68 केळे सुमेश सुरेश आंबेकर 1224, गौरव सूर्यकांत नाकरेकर 887, नोटा 64, एकूण 2175. 34 खेडशी हर्षदा भिकाजी गावडे 2165, मिताली निलेश नार्वेकर 1279, नोटा 81, एकूण 3525. हातखंबा श्रुती शिवप्रसाद जवंजाळ 487, सौ विद्याविलास बोंबले 1040, नोटा 105, एकूण 1632. 35 हातखंबा सुयोग नंदकुमार कांबळे 1408, मुकुंद सुजाता यशवंत सावंत 242, परशुराम मारुती कदम 1753, नोटा 50, एकूण 3453. नारायण गोविंद खोराटे 75, गजानन धर्माजी धनावडे 1394, उमेश दत्ताराम राऊत 358, नोटा 63, एकूण 1966. 72 नाचणे विजय गंगाराम ढेपसे 705, सचिन सुधाकर सुपल 1026, नोटा 67, एकूण 1798. 36 नाचणे शशिकांत नारायण बारगुडे 921, प्रकाश धोंडू रसाळ 2727, नोटा 116, एकूण 3764.